पारू सहा सप्टेंबर भागामध्ये प्रिया एकटीच उभा असते. तेवढ्यात प्रताप येतो आणि विचारतो, प्रिया कधीपर्यंत अशी एकटीच हरवल्यात राहणार आहे? मला एक सांग, तू आजपर्यंत जे मागितलं तुझ्या भाईने दिलं ना? प्रिया म्हणते, हो बाई. तो तो का गं त्या दिवशी का खोटं पाडलंस मला? अगं मी आबासाहेबांचा मार खाल्ला, तू तरी ठाम राहायचंस ना, जायचं होतं त्यांच्याबरोबर निघून, पुढच्या पुढं बघितलं असतं. हे बघ मला अजिबात पटलेलं नाही. ती ती भाई जे झालं ना त्याचा मलाही त्रास होतो, पण जे आहे ते स्वीकारावं लागेल ना. तो म्हणतो, असं कसं स्वीकारायचं? चुकीचं झालं तरी स्वीकारायचं? तू इथे रडत बसली, त्या मुलाचं त्याच्या घरी लग्न, आपले आबा अडून बसले, मी इथे उभा, तुला पटतं का? ती म्हणती, भाई मग काय करायचं? तो म्हणतो, हे बघ मला नाही माहिती तुला पटतं की नाही पटतं, पण त्या दिवशी त्यांच्याकडे जसं मी घेऊन गेलो ना तसा पुन्हा एकदा त्यांच्याकडे मीच तुला घेऊन जातो. आबासाहेबांचं जे वाकडं असेल ते वाकडं असेल त्या अहिल्याबाईशी, पण माझं नाही ना. मी राहू शकतो त्यांच्यासमोर उभा, गरज पडली तर त्यांचे पाय पण धरील. प्रिया म्हणते, बाई मी आबांच्या परवानगीशिवाय काहीच करणार नाही. तो म्हणतो, मग अशीच रडत राहणार? प्रिया, आपण आपल्या आबासाहेबांना दोघं पण ओळखतो. त्यांच्या डोक्यामधून एखादा माणूस उतारला ना तर उतारला. त्यामुळे अहिल्याबाईंच्या मुलाशी ते लग्नाला कधीच होकार देणार नाही. त्यांचा स्वाभिमान त्यांच्यासाठी सगळ्यांपेक्षा महत्त्वाचा आहे. ती म्हणती, बाई असू दे ना, मला कुणाचीच तक्रार नाही आहे. जे काही झालं ना ते माझ्या नशिबात होतं असं समजेल मी. बघ ना, तू माझ्यासाठी उभा राहिला, मला समजून घेतलं. माझा भाई मला नव्याने कळाला, अजून काय पाहिजे? आणि ती प्रतापला मिठी मारते. दिशा बाहेर पैशाची बॅग घेऊन येते आणि मिहिरला म्हणते, नॉनसेन्स, सांगितलेलं कळत नाही का? किती वेळ सांगितलं इथे येत जाऊ नको. मिहीर म्हणतो, अगं तुला हळद लावली म्हणून मी इथे आलो. ती त्याच्या तोंडावर पैशाची बॅग मारत म्हणते, तुला हवे ना तेवढे पैसे यामध्ये, तुझं जे काही नुकसान झालं ना यात भरून निघेल, चल निघ आता. मीर बॅग हलवत म्हणतो, वाव, हे तर समुद्रातून तांब्याभर पाणी काढावं ना तेवढेच आहेत. तू आता समुद्राची मालकीण आहेस, हवं तेव्हा पाणी काढत राहायचं. दिशा, हे फक्त टोकन आहे, संपले की मागत राहील. तो तिला हात लावतो. ती ती don't touch nonsense. तो म्हणतो, ए जास्त हुशारकी केली ना विसरून जाईल आपल्यात प्रेम होतं, बरबाद करील तुला. आता दिशा घाबरते. तो म्हणतो, I love you darling. तो पुन्हा हात लावायला लागतो. ती ती don't touch me. हे बघ मीर, तुला हवे तेवढे आणि लागतील तेव्हा पैसे देते, फक्त तोंड उघडू नकोस. तो तिला मिठी मारत म्हणतो, हॅपी मॅरेज लाईफ. ती ती don't touch me. तो म्हणतो, ठीक आहे. ती ती चल निघ आता, आणि स्वतः निघून जाते. मीर बॅगकडं बघत म्हणतो, वा माझी सोन्याची कोंबडी. तो आता जायला लागतो आणि आदित्य समोर येतो आणि म्हणतो, हे पैसे दिशाने दिले ना, मी बघितले. आणि तुला माहिती आहे का, तुझं कॉन्ट्रॅक्ट मीच कॅन्सल केलं. मीर, तुला कळतं का आईला कळाल्यानंतर तुझे काय हाल करेल? अरे तू दिशाच्या नादामध्ये किर्लोस्करांशी पंगा घेतलाय. दिशा ही मुलगी कुणाचीच होऊ शकत नाही, ती फक्त तुझा वापर करणार. अरे कशाला स्वतःची लाईफ बर्बाद करतो? तुला बिझनेस करायचा ना, कॉन्ट्रॅक्ट हवंय ना, ठीक आहे, मी तुला कॉन्ट्रॅक्ट देतो आणि तुझ्या प्रोडक्टमध्ये मी इन्व्हेस्ट करतो. आता मिहीरला खूप आनंद होतो, तो स्माईल करतो. आदित्य म्हणतो, तू फक्त एक करायचं, दिशाला एक्सपोज करायचं आणि एक लक्षात ठेव, दिशा तुला कधीच मदत करणार नाही आणि काही झालं तरी दिशाचं लग्न मी माझ्या भावाशी होऊ देणार नाही. मिहीर म्हणतो, आदित्य ती मुलगी खूप डेंजर आहे. अरे तिला कळलं नाही मी पलटलो, ती माझा गेम करेल. आदित्य म्हणतो, तुला काय वाटतं किर्लोस्कर तुला सोडतील? तू सध्या तरी स्वतःचा विचार कर. हे बघ, दिशा एक्सपोज झाल्यानंतर ती तुझं काही वाकडं करू शकत नाही. त्यामुळे उद्याची उद्या सगळे डॉक्युमेंट्स आणि पुरावे घेऊन माझ्याकडे ये. आणि तुला यायचं नसेल तर तसं सांग, मी आत्ताच्या आत्ता जातो आणि आईला सगळं सांगतो. मीर म्हणतो, आदित्य आदित्य सर, मी त्या दिशाच्या प्रेमाला भुललो, खरंच चुकलो. तुम्ही जे म्हणाल ना तेच होणार. मी करेल दिशाला एक्सपोज, पण तुम्ही इन्व्हेस्ट करा. तो आता पैसे द्यायला लागतो. आदित्य म्हणतो, राहू दे. प्रीतमला सारखी प्रिया आठवत असते. तो तिला फोन करतो. प्रिया बघते आणि फोन कट करते, पण प्रीतम मात्र दोन तीनदा करतो. प्रियाला आठवतं आबांचं बोलणं, मी माझ्या मुलीला विहिरीत ढकलील पण त्या घरात देणार नाही. ती फोन घेत म्हणते, प्रीतम सर, यापुढे मला कधीच फोन करू नका. आईला म्हणते, सावित्री, पारू कुठे आहे अगं? अगं तिने दारात रांगोळी नाही काढली. तिला माहिती आहे ना, अशा खास दिवशी तिने काढलेली फुलाची रांगोळी मला खूप आवडते. आणि अक्षदाचं पण तीच बघणार होती ना, त्याचं काय झालं आणि आहे कुठे ती? तेवढ्यात पारू घाईघाई चाललेली असते. आईला म्हणते, पारू थांब. घरामध्ये फुलपाखरासारखी सारखी भिरभिरत असते. तुझ्या मित्राचं लग्न आहे ना, तू जातीने सगळं लक्ष देऊन बघायला नको. श्रीकांत, मोहन, पाहुण्यांच्या लिस्टबद्दल तुमच्याशी पण बोलायचं, चला ना जरा. सावित्री म्हणते, पारू बाळा कुठे चालली? पारू म्हणते, सावित्री आत्या मला एवढंच माहिती आहे, मला घराच्या बाहेर पडायचे. सावित्री म्हणते, अगं आत्ता कशी जाणार? तेवढे दामिनी म्हणते, ए काय चाललं गं खुसूर फुसूर, तुम्हाला आत्ताच वहिनीनी कामं सांगितले ना, चला कामाला लागा. तेवढ्यात एकजण चाललेली असते. दामिनी म्हणते, काय गं कुठे? ती म्हणते, हे प्रीतम सराला द्यायचं. दामिनी म्हणते, त्या पारूकडे दे, तशी पण फुलपाखरासारखी इकडे तिकडे फिरत असते. मोठ्याने हसत म्हणते, असं वहिनीच म्हणाल्या. पारू म्हणते, काही झालं ना मला आबासाहेबांकडं जावंच लागणार. ते आता प्रीतमच्या रूममध्ये जाते. प्रीतम म्हणतो, सगळं संपलं पारू. ती म्हणते, अहो जीवाला जीव देणारा भाऊ आहे तुमच्याकडं, असं कसं संपणार? तर म्हणतो, पारू, आबासाहेब आणि आईमध्ये गैरसमज आहे, तू कसे दूर करणार? पारू म्हणते, प्रीतम सर प्रयत्न करू शकतो ना? हे बघा तुम्ही खंबीर राहा, मी वेळेत परत येते आणि तशीच वेळ आली ना तुम्ही ठामपणे नकार द्या. तो म्हणतो, पारू मी अजून पण सांगतो, काहीच उपयोग नाही, नको जाऊ तू, जे घडतंय ना ते घडू दे. पारू म्हणते, तुमचं खरं प्रेम आहे, तुम्ही तुमच्या प्रेमासाठी लढा, असा धीर सोडू नका. आणि प्रीतम सर तुम्ही विसरलात का, तुम्ही दिव्याईचा मुलगा आहे ना, त्या कधीच धीर सोडत नाही, तुम्ही का सोडताय? अहो दिव्याईला जे काय सांगून टाका ना खरं खरं. तो तो पारू आईने ऐकणार. त्या दिशाने तिच्यावर काय जादू केली काय माहिती. पारू म्हणते, अहो तुमची आई आहे ती, मला विश्वास आहे त्या नक्की तुम्हाला समजून घेतील. आता पारू जात असते तेवढ्यात दिशा येते आणि म्हणते, काय प्रीतमला भेटायला गेली होती ना, काय शहाणपणा शिकून आली? पारू म्हणते, दिशा मॅडम तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिली असती, पण खरंच सांगते मला आता लई काम आहे. दिशा तिला हात धरून ओढते आणि हात दाबत म्हणते, कुणाशी बोलतेस तू? ह्या घरची सून आहे मी आणि तू मोलकरीण आहे, मोलकरणीसारखं राहायचं, जास्त माज नाही दाखवायचा. मला सारखी सारखी तुझी लायकी दाखवायला लावू नकोस, कळलं ना? पारू म्हणते, दिशा मॅडम सोडा ना, अहो दुखतंय मला. दिशा म्हणते, पारू माझं लग्न आहे, माझी सगळी कामं तू करायची, कुठेच जायचं नाही, कळलं? पारू म्हणते, हे बघा दिशा मॅडम, मी फक्त माझ्या दिव्यांचे आदेश पाळते, बाकी कुणाचाही नाही. आता दिशा सोंगांते तिला आता ओढतच अहिल्याच्या रूममध्ये घेऊन जाते. तिच्या पायाजवळ बसत म्हणते, सासू मॉम बघा ना, मी दिशाला सांगते मला मदत करायला थांब, माझी बहीण नाही आहे, माझी मैत्रीण नाही आहे. अहिल्या म्हणते, पारू तू दिशाला मदत करायला थांब, असं समज तू तिची करोली आहे. दिशा म्हणते, बघ पारू आता तर तुला तुझ्या दिव्याईनी सांगितलं, तू बाहेर म्हणाली ना मी फक्त माझा दिव्याईचा आदेश पाळते, मग ऐकशील ना, थांबशील ना माझ्यासोबत? तेवढ्यात आदित्य येऊन म्हणतो, पारू तू इथे काय करतेस? दिशा म्हणते, मग आदित्य पारूने इथे नाही तर कुठे असायला हवं होतं? आदित्य म्हणतो, आई मी पारूला एका महत्त्वाच्या कामासाठी पाठवलं होतं, सो तिला जाऊ दे. दिशा म्हणते, आदित्य असं काय महत्त्वाचं काम आहे, ती फक्त पारू करू शकते. आदित्य माझं लग्न आहे ना, मला पारू हवी आहे, प्लीज तू दुसऱ्या कोणाला तरी पाठवशील प्लीज सासू मॉम. आईला म्हणते, आदित्य तू दुसऱ्या कोणाला तरी पाठव. पण पारू आदित्यला खुणवते नाही. असेच अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.